या देशातील सर्व महापुरुषांना, सर्व राजमातांना, सर्व संतांना त्रिवार वंदन करून पुरोगामी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम ज्या महामानवांनी केलं ते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती आरक्षणाचे जनक राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांना आणि स्मृतींना त्रिवार अभिवादन. आज कामशेत शहरामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा सहावा वर्धापन दिन सोहळा संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, इतर जिल्ह्यातून आलेले महाराष्ट्र प्रदेशचे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, विविध जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, मंचकावर उपस्थित असणारे सर्वच नेते मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तरुण मित्रांनो, थंडी वाढत आहे, मागच्या खुर्च्या खाली होत चाललेल्या आहेत, याचं भान ठेवून मी आपला अधिक वेळ न घेता थोड्याच वेळेमध्ये मी माझं मनोगत आपल्या समोर व्यक्त करणार आहे. मगाशी mumbai चे डीसीपी रिटायर सुरेशजी जाधव या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ, मागच्या वर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा साठावा वर्धापन दिन mumbai च्या षण्मुखानंद हॉलमध्ये होतो. माणसं होती अडीचशे ते तीनशे आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा सहावा वर्धापन दिन होतो, आणि माणसं किती हे आपण नाही सांगायचं. या ठिकाणी बसलेले आमचे पत्रकार बंधू आहेत, प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, यांनी ते ठरवायचं, याच्या पलीकडे मला सांगायची काही गरज नाही. आणि हे सगळं श्रेय मी तर म्हणत होतो की वर्धापन दिन आपण साध्या पद्धतीने साजरा करू. अठरा विश्व दारिद्र्यामध्ये काढलेल्या या आपल्या समाजाने उपासमार, पोट पोटची खळी ही भरण्यासाठी जोहार मायबाप म्हणून भीक मागायचं काम केलेलं असताना या समाजाला नवी संजीवनी देऊन स्वाभिमान आणि लाचारीच्या जीवनापासून मुक्त करण्याचं काम ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, त्यांचा हा स्वाभिमान आपल्या जवळ ठेवून या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची घोडदौड आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. कार्यकर्त्यांनी ऐकलंच नाही आणि केवळ आठ दिवसामध्ये तालुका अध्यक्ष असतील, कामशेत शहर पदाधिकारी असतील, अंदर मावळ, नाणे मावळ, पवन मावळ, माझं काम फक्त आज घरातून निघालो आणि स्टेजवर येऊन तुमच्या समोर भाषण करतोय, परंतु भाषण फक्त एवढंच काम या संपूर्ण कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी ठेवलं आणि मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी यासाठी धन्यवाद देतो की माझ्यासारखा सुदैवी आणि माझ्यासारखा ज्याला नशीबवाला म्हणतो असा नशीबवाला समाजाचं काम करण्याचं नेतृत्व असणारा माझ्यासारखा दुसरा कोणीच नसेल, कारण एवढं प्रेम कुठल्याही नेत्यावर समाज कधीच करणार नाही. आणि ही पोचपावती या सर्व कार्यकर्त्यांनी आजच्या कार्यक्रमातून दाखवून दिलेली आहे. या ठिकाणी दोन हजार तेरा मध्ये पक्षाची स्थापना झाल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर अलायन्स केलं, युती केली. युतीच्या माध्यमातून या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी आहेत त्या सर्वांनी त्या त्या भागामध्ये कुठलाही आमिषाला बळी न पडता, कुठलीही तडजोड न करता त्यांना पाठिंबा जाहीर केला. परंतु आता असं वाटायला लागलंय की जो बिनशर्त पाठिंबा आपण जाहीर केला तो करायला नको होता. कारण त्याचं कारण असं आहे की जे फुकट भेटतं त्याची किंमत केली जात नाही आणि आज स्वाभिमानीची अवस्था ही तशीच आहे. म्हणून राष्ट्रवादीला सुद्धा मी सांगू इच्छितो की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी सहाव्या वर्धापन दिनानिमित्त स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला शुभेच्छा द्यायला हव्या होत्या. कदाचित त्यांना आपली गरज आता वाटत नसावी, परंतु उद्याचा उद्याची येणारी लोकसभा आणि विधानसभेमध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची जाणीव जर तुम्हाला करून दिली नाही तर या पक्षाचा पक्ष प्रमुख म्हणून मी काम करणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी शशी खरातांनी सांगितलं की भीमा कोरेगावचा इतिहास आपल्या समोर आहे, सर्वांनी पाहिलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सरकारकडे आमच्या मागण्या आहेत की भीमा कोरेगावचा जी दंगल घडली आणि ज्या दंगलीमध्ये या दंगलीला ज्यांनी प्रोत्साहन दिलं, जे मुख्य सूत्रधार आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या असंख्य बांधवांना त्या ठिकाणी अत्याचार हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, त्या संभाजी भिडेंना अटक झाली पाहिजे. ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची सर्वात प्रथम मागणी असणार आहे. त्यानंतर मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाचं भांडवल न करता तो लवकरात लवकर लागू करावा करावा पाहिजे, ही ही प्रमुख मागणी आमची असणार आहे. त्यानंतर जे आरक्षण सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय मागासांच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता आरक्षण देण्यात यावे ही सुद्धा आमची प्रमुख मागणी असणार आहे. त्यानंतर येणाऱ्या पुढील काळामध्ये आम्ही स्वाभिमानाचं जीवन जगत असताना जर आम्हाला सन्मानाची स्वाभिमानाची वागणूक, जे आपण धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणारा हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांच्या खुल्या पत्रावर चालत आहे, त्यामुळे या ठिकाणी मी सांगू इच्छितो की समतेचा विचार हा काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जर करत असेल त्यामुळे केवळ आपण त्यांच्या बरोबर आहोत आणि राहू सुद्धा. परंतु या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्या पद्धतीने सन्मानपूर्वक या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला वागणूक द्यायला पाहिजे आणि जर दिली नाही तर निश्चितच प्रकाशजी आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकर हे आमचे आदरणीय आहेत. त्यांनी नुकतीच वंचित बहुजन आघाडीची घोषणा केलेली आहे. जर या लोकांनी आम्हाला सन्मानाने न्याय दिला नाही तर निश्चितच भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षासाठी पर्याय असू शकतो असं म्हटलं तर वावगं राहणार नाही. आणि त्याही पलीकडे जाऊन जर तसं झालं नाही, आम्हाला स्वीकारलं गेलं नाही, तर या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी निवडणुकीला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सामोरे जायचं आणि आपली खरी अस्तित्वाची लढाई, जी काही मतं आपल्याला भेटतील त्या मतांच्या माध्यमातून या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं, असं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना या मेळाव्याच्या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की पुरोगामी विचारधारा जोपासणाऱ्या व त्यावर कार्य करणाऱ्या पक्षांबरोबर राजकीय युती जेणेकरून समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि ज्या समाज विघातक शक्ती आहे त्या शक्तींना सत्तेपासून आपल्याला कसं दूर ठेवता येईल यासाठी हा पर्याय या आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये हा योग्य ठरू शकतो असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्यासाठी आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची अधिवेशन हे मार्च दोन हजार एकोणीस मध्ये निवडणुकीच्या पूर्वी आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यावेळी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण तालुक्यांमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून त्यांच्या गुणवत्तेनुसार हा प्रत्येकाला न्याय त्या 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 भागामध्ये, त्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये देण्याचं काम भविष्य काळामध्ये आपण स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून करणार आहोत. हे सर्वांनी या ठिकाणी समजून घ्यावं. आणि थंडी असल्यामुळे माझा सुद्धा गळा बसलेला आहे, त्यामुळे मला जास्तीत जास्त या ठिकाणी जेवढा आवाज वाढवायला हवा तेवढा आवाज वाढवता येत नाही, परंतु हा आवाज तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचत असला तरी सुद्धा जे अप्रत्यक्षरित्या जे माझं भाषण ऐकत असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचायला पाहिजे अशा प्रकारचा माझा प्रयत्न आहे. रामदासजी आठवले हे वेळोवेळी मला फोन करतात, विचारतात की तुझं स्वागत आहे, तू पुन्हा माझ्या बरोबर सक्रिय हो. परंतु रामदासजी आठवलेंना मी सांगितलं की तुम्ही पहिलं ज्या जातीवादी शक्तींबरोबर काम करता आहात, ज्यांच्यामुळे या आंबेडकरी समाजाला असंख्य वेदना झालेल्या आहेत, मग मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा विषय असो, अनेक प्रश्न असतील, नगर जिल्ह्यामध्ये तर असंख्य प्रश्न असतील, तर त्या प्रश्नांमुळे जर तुम्ही त्यांच्याबरोबर फारकत घेतली आणि तुमच्या जवळ असणारे दलाल हे जर बाजूला काढले तर निश्चितच स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा तुमच्या बरोबरीने काम करण्याची तयारी ठेवील, अन्यथा अजिबात नाही.
आणि अशा पद्धतीचं स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचं हे काम या तालुक्यामध्ये चालू असताना सर्वांनी त्याचं कौतुक केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीची भूमिका सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आपण एकसंघ राहून या तालुका नव्हे, जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष कसा पोहोचवता येईल अशा पद्धतीने सर्वांनी कामाला लागावं, अशा पद्धतीच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी सूचना करतो. आणि या ठिकाणी मगाशी ज्यांनी प्रवेश केला ते शशीभाऊ खरात यांची स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षामध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या पदावर आजच नियुक्तीचं पत्र त्यांना देण्यात येईल. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि एक युवक नेतृत्व हे तरुणांना दिशा देण्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना ते उपयोगी ठरणार आहे. आणि म्हणून त्यांची निवड ही आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. हे सर्वांनी आणि पक्षाला सुद्धा एक चांगल्या प्रकारची बळकटी, ताकद मिळण्याचं काम हे शशीभाऊ खरातच्या माध्यमातून भविष्यात होणार आहे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी आपल्या सर्वांना सूचना देतो. आणि आजचा हा वास्तविक पाहता काल सव्वीस जानेवारी भारतीय प्रजा सत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण सर्वांनी साजरा केला आणि आजचा आपला हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन आणि या दोन्ही कार्यक्रमाच्या संयुक्तरित्या आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संयोजकांचं lonavla शहर असेल, lonavla शहर अध्यक्ष त्यांची सर्व कार्यकारिणी, कामशेत शहर अध्यक्ष त्यांची सर्व कार्यकारिणी, vadgaon शहर अध्यक्ष त्यांची सर्व कार्यकारिणी, talegaon शहर, देवरोड शहर या शहराचे सर्व प्रमुख पदाधिकारी या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. अतिशय चांगल्या पद्धतीने आज तुम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षामध्ये एका कुटुंबाप्रमाणे काम करता आहात. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून हे कुटुंब चालवण्याचं काम आणि कुटुंबाचा प्रमुख म्हणून माझ्यावर जी जबाबदारी सोपव सोपवलेली आहे ती जबाबदारी अखंडपणे पूर्ण करण्याचं या ठिकाणी मी आपल्या सर्वांना अभिवचन देतो आणि मी आपली सर्वांची या ठिकाणी रजा घेतो. जय भीम, जय बुद्ध, Jai Maharashtra.
हॅलो, महेशजी ओवाळ सांगवी यांनी बाहुबली कृपया बसून राहा, यानंतर भोजनाची व्यवस्था आहे. महेशजी ओवाळ सांगवी.